आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूज मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात एक महत्त्वपूर्ण बातमी समोर आली आहे. राज्याच्या बत्तीस जिल्हा परिषद आणि तीनशे छत्तीस पंचायत समितीच्या आगामी निवडणुकांसाठी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्याची मुदत वाढवण्यात आली आहे. ही मुदत सत्तावीस ऑक्टोबर पर्यंत होती. आता सर्व जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देऊन जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांसाठीची अंतिम मतदार यादी बारा नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. दरम्यान मतदार याद्यांमध्ये दुबार नाव असल्यास ते शोधून त्या संदर्भात आवश्यक कारवाई तातडीने करण्याचेही निर्देश दिले. त्यामुळे राज्यातील काही भागात मतदार यादीमध्ये शेकडो हजारोंच्या संख्येने नावे दुबार असल्याच्या तक्रारी आल्यानंतर निवडणूक आयोग त्या संदर्भात गांभीर्याने कारवाई करत असल्यास दिसून येत आहे. राज्यात मतदार यादीतील घोळावरून राजकारण तापलं असून विरोधी पक्ष एकत्र आले. विरोधकांनी एक नोव्हेंबर रोजी मोठा मोर्चा काढण्यात येणार आहे अशी घोषणा देखील केली होती. त्यामुळे निवडणूक आयोगाच्या कारभारावर अनेक प्रश्न उपस्थित होत असून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळते. त्यातच आता निवडणूक आयोग त्या संदर्भात गांभीर्याने कारवाई करत असल्यास दिसून येत आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या अंतिम मतदार यादी प्रसिद्धीस मुदतवाढ. सत्तावीस ऑक्टोबरची होती मुदत, आता बारा नोव्हेंबरला अंतिम मतदार याद्या. बत्तीस जिल्हा परिषदा आणि तीनशे छत्तीस पंचायत समित्यांसाठी होणार आहे निवडणूक. मतदार याद्यांतील दुबार नावे डिलीट करण्याच्या आयोगाच्या सूचना. सर्व जिल्हाधिकाऱ्यांना मतदार याद्या अपडेट करण्याच्याही सूचना आहेत. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.